ताई प्लीज आपण स्टेजवरती यावं. ताई या ना, सांगतो. एकदम सोपा राऊंड या ठिकाणी घेणार आहोत. ताई, आपल्या होम मिनिस्टर खेळाचा पहिला नियम तर असा आहे की उखाणा घ्यावा लागतो एकतरी. साधा सोपा घेतला तरी चालेल, कुठला पण, तुम्हाला काही दंड नाही आहे. तसं आपण महादेवाच्या पिंडीला 500 रुपये दंड ठेवला आहे, पण तुम्हाला डिस्काउंट. घेताय एखादा चांगला उखाणा?
एकच तोच येतो. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, अजितरावांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
ताई, आता आपण सोपा खेळ खेळणार आहोत, तळ्यात मळ्यातचा. हे मागे आहे म्हणजे मळ्यात आहे आणि तळ्यात बोललो की ही रेषा पुढे क्रॉस करायची, मळ्यात बोललो की मागे उडी मारायची. बिंदास्त खेळायचं आहे, टेन्शन घ्यायचं नाही. सरकून घ्या इकडे सगळ्यांनी, सरका सरका तुम्ही अजून इकडे, मला पण खेळायचं आहे ताईंसोबत. हे बघा ताई, <clears throat> मागे मळ्यात आहे, पुढे तळ्यात आहे. करूया सुरुवात. तळ्यात, मळ्यात, मळ्यात. नाही नाही, तुम्हाला परत संधी, तुम्हाला आउट नसतं. ओके, चलो वन मोर टाइम. <clears throat> तळ्यात, तळ्यात. ओके, जोरदार टाळ्या ताईंसाठी. धन्यवाद ताई, तुम्ही खेळलात, बरं वाटलं आपल्याला. <clears throat> Thank you, जोरदार टाळ्या. Thank you.